आगामी निवडणुकीच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये खांदेपालट होणार असल्याची चर्चा आहे. शासनाकडून प्रतिनियुक्तीवर आलेल्या काही अधिकाऱ्यांची बदली होण्याची शक्यता आहे. त्यातच अतिक्रमण विभागाचे उपायुक्त मंगेश देवरे यांची देखील बदली झाली आहे. त्यामुळे हा पदभार पुन्हा रिक्त झाला असून यासाठी आता मुख्य लेखाधिकारी संतोष वाहुळे यांच्या नावाची देखील चर्चा सध्या परिसरामध्ये सुरू आहे. सध्या या विभागाचे प्रमुख अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी हे आहेत. त्यांच्या काळामध्ये हा विभाग चर्चेत आला आहे. कॅनॉटसह विश्रांतीनगर आणि शहरातील डीपी रस्ते मोकळे करण्याचं काम या विभागाने हाती घेतलं आहे. मात्र जोशी यांची देखील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदली होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत अतिक्रमण विभागाचा पूर्वानुभव असलेल्या वाहुळे यांच्याकडे ही जबाबदारी येऊ शकते. मागील वर्षी अवैध नळ कनेक्शनवर कारवाई करण्यासाठी 3 पथके नेमण्यात आली होती. यातील 2 पथकांचे काम बंद पडले असून वाहुळे यांच्या पथकाचे काम मात्र अजून सुरू असून या पथकाने सुमारे 5000 कनेक्शन तोडले आहेत. याशिवाय 2020 ते 2022 या काळामध्ये जळगाव येथे मुख्य लेखा परीक्षक आणि अतिक्रमण विभागाचे प्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली होती. या ठिकाणी फेरीवाल्यांकडून सुमारे 1 कोटींचा दंड वसूल करून त्यांना शिस्त लावण्यात आली होती. तर जळगाव शहरातील मुख्य महात्मा फुले बाजारपेठेतील अतिक्रमण काढून त्यांनी ही बाजारपेठ मोकळी केली होती. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सुमारे 9000 अतिक्रमणावर जळगावमध्ये कारवाई करण्यात आली. त्यामुळे हा पदभार त्यांच्याकडे दिला जाऊ शकतो अशी चर्चा सध्या शहरामध्ये सुरू आहे. याशिवाय पाणीपुरवठा, कर निर्धारण, कर संकलन यासह विविध विभागांमध्ये खांदेपालट होऊ शकते अशी चर्चा देखील सध्या सुरू आहे.